हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा ह्या शेवयाचा ना उपमा करून दाखवणार आहे, व्हेजिटेबल उपमा. सगळ्या भाज्या टाकणार आहे ह्याच्यामध्ये मी. हो का, का गाजर किसलं आहे, का हे बीट किसलं आहे, इथं ना शेंगदाणे घेतले, टोमॅटो आहे, हे कांदा आहे. आता हे सगळ्या भाज्या टाकून मी तुम्हाला उपमा करून दाखवणार आहे त्याचा. हो का, आता मोहरी टाकली, हे जिरे टाकलेत. आता ह्याच्यामध्ये ना मी कांदे टाकते, लसूण थोडं कुचरले कुटर दे दे. आता हो का कांदे टाकायले, एक जणापुरताच करायले, मी थोडं थोडं सामान टाकायले. आता आता लसूण हे टोमॅटो आणि कांदा भाजून घेते मी. मी पाणी गरम ठेवले उपम्यासाठी. आता पाणी गरम झाले. आता ह्याच्यामध्ये लसूण टाकायले, तुम्हाला टाकायचं असेल तर अद्रक टाका, माझ्याकडे अद्रक जास्त आवडत नाही, त्याच्यामध्ये पण टाकायला, भाज्यामध्येच आवडते. आता हे चांगलं भाजून घ्यायले, हां चांगलं भाजून घ्यायले मी. आता हे हे चांगले भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये ना मी शेवया टाकायले. हो का, विसरले मी आता हे सगळ्या भाज्या टाकायच्या होत्या. आता हे सगळ्या भाज्या टाकते, शेवया एका बाजूला करते अशा. अगोदर ह्या सगळ्या भाज्या भाजून घेते. बीट टाकले, हे केले, गाजर टाकले, आता हे बीट टाकायले. शेंगदाणे भाजलेले आहेत म्हणून मागून टाकणार आहे. सगळं भाजून घेते हे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची विसरले मी, आता मसाला टाकणार आहे. तुम्ही हिरवी मिरची टाका फोडणीमध्ये, माझ्याकडे टेस्टसाठी हिरवी मिरची टाकते मी मोठं मोठं फोडणीला, जास्त बारीक करत नाही हिरवी मिरची. माझ्याकडे जास्त बारीक केलेली हिरवी मिरची आवडत नाही, म्हणून फक्त टेस्टसाठी टाकते मी. आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकायले. हे बघा, चवीप्रमाणे मीठ टाका, चवीप्रमाणे मिरची टाका, तुम्हाला जशी लागेल तशी. बघा, ह्यात काळा मसाला टाकलाय, हळद टाकली आणि थोडी मिरची टाकली. बटो वटाणा देव, थोडा वटाणा देव मैनू. ह्याच्यामध्ये वटाणे टाकायचे राहिलेत बरं का, मी आता वटाणे टाकणार आहे. ही भाजणार आहे चांगलं, चांगलं भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे.
इथं हे का वाटाणे टाकलेत ह्याच्यामध्ये, सगळं थोडं थोडं टाकले. चांगलं भाजून घेते ही. भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकू शकता, मी टाकली नाही. मुगाची डाळ टाकल्यानंतर थोडी हरभऱ्याची डाळ टाकल्यानंतर खूप छान लागते. तसं पण मी ते दाखवलेलं आहे एक दिवशी मुगाच्या डाळीचं, मुगाच्या डाळीचं कांदा लसणाचं दाखवलं होतं. त्याच्यामध्ये हे सगळ्या भाज्या टाकल्या नव्हत्या. ह्याच्यामध्ये मेथी टाकू शकता, थोडं पालक टाकू शकता, आवड आपली आपली. आता हे चांगलं भाजलं की ह्याच्यामध्ये ना मला पाणी टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये मीठ टाकले, सगळे मसाले टाकले. तुम्हाला सब्जी मसाला टाकायचा असला, पावभाजी मसाला टाकायचा असला टेस्टसाठी तर तुम्ही टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकायला. आता चांगलं भाजून झालं, ह्याच्यामध्ये पाणी टाकते. पाणी गरम करून टाका बरं, गार पाणी टाकायचं नाही भाजीमध्ये, ह्याच्यामध्ये गरम करून टाकायचं. आता ह्याच्या गरम करून पाणी टाकले. चांगलं शिजू द्यायचं आहे आता ह्याला. चांगलं शिजलं की ह्याच्यामध्ये कोथिंबीर पेरायची. कोथिंबीर पेरून परत मग सर्व करायचं. आणि पाणी लागेल तसंच टाका. शेवायाचं काय सांगता येत नाही बघा, किती शेवायला किती पाणी लागतंय. जुन्या असतात, नव्या असतात, रेडीमेड आणतो ना आम्ही. कधी पाणी जास्त लागते, कधी पाणी कमी लागते. अंदाजाने थोडं थोडं पाणी टाकीत जायचं. ह्याच्यामध्ये बीट टाकले म्हणून ते लाल दिसायले बघा. ह्याच्यामध्ये पालक, कोथिंबीर, कोबू ते सुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडं चिरण्याची चिरण्याच्या अभावामुळं मी टाकलं नाही. एकटी आहे ना मी करणार.
ह्याला चांगलं शिजू देते. शिजल्यानंतर सर्व करताना दाखवते. हिरवी मिरची एक विसरली मी, तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता. तुम्हाला कुठून टाकायची असते कुठून टाका, तुमच्या स्पायसी खात असतील तर जास्त टाका, माझ्याकडे खात नाहीत म्हणून मी सगळं सामान थोडं थोडं टाकलं. आता बघा हे शेवयाची खिचडी तयार झाली. शेवयाचा उपमा म्हणा, खिचडी म्हणा, डाळ टाकली तर खिचडी म्हणते, डाळ नाही टाकली तर उपमा म्हणते. माझा जर हे शेवयापासून तयार केलेला उपमा तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा हा शेवयाचा उपमा कसा वाटला. धन्यवाद.